Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
शिवसेना ठाकरे गटाचे kishorposate यांची khandas ग्रामपंचायत उपसरपंचपदी बिनविरोध निवड. karjat तालुक्यातील दुर्गम भागात असलेल्या khandas ग्रामपंचायतीच्या रिक्त उपसरपंच पदाची निवडणूक आज पार पडली. या निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे kishorposate यांची बिनविरोध निवड जाहीर करण्यात आली. त्यामुळे पोसाटे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. karjat तालुक्यातील शेवटच्या टोकाला khandas गाव वसलेलं आहे. तर या ग्रामपंचायतीच्या हद्दीत आदिवासी दुर्गम भाग मोठ्या प्रमाणात आहे. मागच्या वर्षी या ग्रामपंचायतीसाठी सार्वत्रिक निवडणुका पार पडली होत्या. तर नुकतेच या ग्रामपंचायतीचे उपसरपंच लहू काशीनाथ ऐनकर यांनी राजीनामा दिला. त्यामुळे उपसरपंच पदाची जागा रिक्त झाली होती आणि या रिक्त जागेसाठी आज दिनांक 10 जुलै रोजी सरपंच ताई पादीर यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामपंचायतीत विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं. विहित वेळेत शिवसेना ठाकरे गटाचे kishorposate यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. त्यामुळे थेट सरपंच ताई कचरू पादीर यांनी kishorposate यांची बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर केलं. यावेळी सर्व सदस्य उपस्थित होते. तर ग्रामसेवक बाळकृष्ण मोरे यांनी निवडणूक प्रक्रियेसाठी काम पाहिलं. पोसाटे यांची बिनविरोध निवड झाल्याने शिवसेना तालुका प्रमुख उत्तव कोळंबे, संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, बाजीराव दळवी, निलेश थोरवे, लक्ष्मण पोस्टे, असीम बुबेरे, रवींद्र ऐनकर, संतोष पाटील, माजी सरपंच मंगल ऐनकर, गोपीनाथ भोईर, विलास माळी, बाळू ऐनकर, दाजी ऐनकर, सीताराम बांगरे, दीपक ऐनकर, भरत ऐनकर, शिवाजी ऐनकर, सुरेश ऐनकर, बंडू पोसाटे, दुंदा पोसाटे, महादेव ऐनकर आदी उपस्थित मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdishdagade, Raigad, Karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.